नमस्कार. आपण बऱ्याच वेळेला काम करून थकतो किंवा मग आपण प्रवासाहून येतो आणि पुढचे दोन तीन दिवस जे ते खूप असा अशक्तपणा आपल्याला जाणवतो किंवा बऱ्याच वेळेला आपल्याला साधं थंडी ताप जरी आला तरी अशक्तपणा जाणवतो. तर गेले काही दिवसांमध्ये आपण महिने म्हणूया की माझी जी काही धावपळ झालेली आहे तर मला खरंच या दोन तीन दिवसामध्ये ना थोडं थकल्यासारखं वाटत होतं किंवा अशक्तपणा वाटत होता. आत्ताही आहे, पण मी जो उपाय केला आणि जे उपाय आपल्याला सांगितले गेलेले आहेत किंवा आपण व्हिडिओमध्ये डिस्कस करतो ते उपाय केल्यानंतर खरंच मला फरक पडला आणि म्हणून आवर्जून आज मी हा विषय आपल्यासमोर मांडतो आहे की अशक्तपणा जाणवत असेल तर ताबडतोब कसा फरक पडला पाहिजे आपल्याला ते पाहूया. सर्वात अगोदर काय करायचं आहे की शांत बसायचं आणि आपल्याला दीर्घ श्वास घ्यायचा आहे. दीर्घ श्वास सोडा, दीर्घ श्वास घ्या. असं दहा ते पंधरा वेळा करा. त्यानंतर आपण पंचतत्व मुद्रा किंवा हकिनी मुद्रा त्याला म्हणतात, ती मुद्रा करायची आहे. हकिनी मुद्रेमध्ये होतं असं की आपण हे पाच बोटं जे आहेत ते एकमेकांना थोडे जास्त जास्त प्रेशर देतो. पण पंचतत्व मुद्रेमध्ये काय असतं की फक्त अलगदपणे टेकवायचे असतात आणि आपला हात जो आहे किंवा आपला अंगठा जो आहे तो आपल्या इथे हृदयाच्या इथे छातीच्या इथे आला पाहिजे. आणि हा मंत्र म्हणायचा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. हे तुम्ही पाच मिनटं सात मिनटं मोजू नका, जेवढा वेळ तुम्हाला शक्य आहे तेवढा वेळ हा मंत्र तुम्ही म्हणा, ही मुद्रा तुम्ही करा. त्यानंतर आपल्याला शांत बसायचं आहे, चेहरा हलकं स्माईल आणायचं आहे आणि ओम ह्रीं ओम ह्रीं ओम ह्रीं हा मंत्र म्हणायचा आहे. कितीही वेळा म्हणा. मी नेहमी एक गोष्ट सांगतो की तुम्ही किती वेळ म्हणायचं, किती वेळ करायचं हे मोजू नका. न मोजता म्हणा, जेवढा वेळा वाटतं तेवढ्या वेळा करा. जास्त असं अगदी एक मिनिटापासून तुम्ही दहा मिनिटापर्यंत देखील करू शकता. तुम्हाला जाणवेल की आपल्या शरीरामध्ये लगेच ऊर्जा निर्माण झालेली आहे. मी हे जेव्हा करतो किंवा केलं आणि मला खरंच जाणवलं की याच्यामध्ये खूप जास्त ताकद आहे म्हणून. त्यामुळे आज विषय जरा वेगळा होता, पण हा विषय खूप मला असं वाटलं की तुमच्याशी डिस्कस करावा म्हणून मी तुमच्याशी हा विषय मांडण्याचा प्रयत्न आज केला की खरंच मला खूप जास्त फरक वाटला आणि खूप जास्त मला आनंद आणि आता खूप रिलॅक्स वाटतं आहे. आता मी पुढचं काम करायला आपण तयार झालेला होता स्वतःला वाटतं आहे. या अशा मुद्रा ज्या असतात ह्या खरंच आपल्या शरीरावरती सूक्ष्म पद्धतीने काम करतात. आपण याविषयी पाहिलं देखील आहेच अगोदर. तर अशा प्रकारे आपण छोटे छोटे उपाय करून आपल्या स्वतःच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करू शकतो. हे उपाय आपण इतरांना सांगू शकतो आणि याच्या माध्यमातून त्यांना देखील खूप जास्त रिलॅक्स आणि समाधानी वाटणार आहे. दिनांक वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस हे पाच दिवस आपण सप्तचक्राचा ऑनलाईन क्लास घेतो आहे. झूम लाईव्ह असणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही या नंबरवरती संपर्क करा. सप्तचक्राच्या माध्यमातून आपलं शरीर जे आहे ते आपण खूप छान ठेवू शकतो, मन खूप छान ठेवू शकतो आणि त्याचबरोबर जे लोक हिलर आहेत किंवा रेकी हिलिंग यासारख्या विषयांमध्ये काम करतात त्यांना सप्तचक्राचा सखोल अभ्यास करण्याची संधी आपल्याला मिळणार आहे या सप्तचक्र क्लासच्या माध्यमातून. तर तुम्ही नक्की सप्तचक्राचा कोर्स करू शकता आणि त्याच्या माध्यमातून आपलं आणि इतरांचं जीवन अजून छान करू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जेव्हा लाईक करता तेव्हा तुमच्यासमोर असेच उपयुक्त व्हिडिओ नेहमी यूट्यूब आणत असतं. चॅनलला अजून सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, बिनधास्त राहा, आनंदी राहा आणि त्याचबरोबर नेहमी हसत राहा, हेल्दी राहा. धन्यवाद.